नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 19 फेब्रुवारी 2025. काल दुपारनंतर तुरीच्या दरात पुन्हा बदल पाहायला मिळत आहे. तर आज सविस्तर माहिती तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जळगाव, आवक आलेली आहे 8 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6900 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकरदन पिंपळगाव, आवक आलेली आहे 8 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक आलेली आहे 15 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7175 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव, आवक आलेली आहे 15 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 5501 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6601 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6781 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड, आवक आलेली आहे 3 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 6501, सर्वसाधारण दर मिळाला 6851, तर जास्तीचा दर मिळाला 6899 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आलेली आहे 22 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6510 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7250 रुपये.